आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग सहावा. आत्मस्वरूपाचं अखंड असं प्रत्यक्ष अनुसंधान राहावं यासाठी स्वामींनी प्रयत्नपूर्वक अभ्यासाला सुरुवात केली. परंतु व्यवहारकाली वारंवार स्मरण आणि विस्मरण यांच्या तडाख्यात अगतिकपणे आपण सापडतो हे त्यांना दिसून आलं. परंतु यावर सतत अभ्यास हा एकच उतारा आहे असा त्यांचा निश्चय होता. त्यामुळे जास्तीत जास्त जमेल तितका अभ्यास म्हणजेच आत्मअभ्यास त्यांनी चालू ठेवला होता. बाबांकडे केव्हाही गेल्यानंतर होणाऱ्या चर्चेचा निष्कर्ष हाच असायचा, जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. यामुळे जीवनात इतर गोष्टींना दुय्यम स्थान दिलं जाऊन याच विषयाला अग्रस्थान मिळालं होतं. ज्ञानेश्वरी वाचनात त्यांचं मन अधिकांश रमून जात असल्यामुळे ज्ञानेश्वरीचे सप्ताह मागून सप्ताह होत असत. तारीख नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या पत्रात आप्पा लिहितात, गेल्या गुरुवारपासून ज्ञानेश्वरीच्या सप्ताहाला सुरुवात केली आहे. काल प्रातःकाळी श्रीमद सच्चिदानंद सद्गुरूंचं प्रथमतः आमच्या बिऱ्हाडी आगमन झालं. दहा मिनिटं चर्चा झाली. त्यावेळचा तो आनंद अवर्णनीयच. यातच पुढे तूर्त कामधंदा वगैरे सोयीचा असून वेळ भरपूर मिळतो. भजन करावं आणि सप्ताहावर सप्ताह करावे अशी इच्छा आहे, अशा प्रकारचं वर्णन आहे. यावरूनच आप्पांची सद्गुरूंबद्दलची उत्कट तळमळही जशी दिसून येते, त्याचप्रमाणे परमार्थविषयीची उत्कट तळमळही आढळून येते. यात दामू गोखले या नावाचा आप्पांच्या उपाध्यायांचा मुलगा पावस इथला हा विद्यार्थी पुण्यास राहण्यास आला होता. हा विद्यार्थी पावस इथं स्वावलंबनाश्रमात शिकत होता. आप्पांवर याची भक्तिभावना होती. हा मुलगा अत्यंत उनाड, विलक्षण थापाड्या, तितकाच धडाडीचा आणि शूरही होता. कोणतीही गोष्ट नियमितपणे किंवा खात्रीनं हा करील हे शक्य नव्हतं. घरातील माणसं याबाबत कितीही बोलली तरी ते हसण्यावारी नेण्याइतका तो निगरगट्ट होता. आप्पा त्याच्या कलाप्रमाणे त्याला शिकवीत आणि तोही आप्पांशी वागताना अधिक समंजसपणे वागत असे. त्याच्या अंगात असलेला शूरपणा, धडाडी वगैरे गुणांमुळे त्याची मित्रमंडळी काही कमी नव्हती. त्याला ओळखून वागणाऱ्यांशी तो उपद्रवकारक होत नसे.
त्याचं शिक्षण वगैरे बेताचंच झालेलं होतं. तथापि पुण्यास भिक्षुकी किंवा अन्य काही व्यवसाय करावा म्हणून तो आला होता. हा रोज आप्पांकडे चार दोन घटका येत असे. आप्पांसारख्या अत्यंत सात्विक आणि आध्यात्मिक प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या सहवासात तो रमत असे. हे त्याच्यातील एक सद्गुणांचं वैशिष्ट्य होतं. आप्पांची योग्यता ओळखण्या इतका तो चतुर आणि बुद्धिमान होता. त्यामुळे आप्पा त्याच्याशी काही पारमार्थिक हितगुजही करीत असत. आप्पांशी तो इतक्या सलगीनं वागत असे की आप्पा ध्यानाला बसले की आप्पांच्या पुढे मांडी ठोकून तो घटकान घटका ध्यानाला बसत असे. याच साली डॉक्टर मिराशी आणि आप्पांचे गुरुबंधू डॉक्टर नरुभाऊ अभ्यंकर हे सद्गुरुनाथ बाबांच्या दर्शनासाठी पुण्याला आले होते. डॉक्टर नरुभाऊ अभ्यंकर यांनी डॉक्टर मिराशी यांना सुमारे चार पाच महिन्यांपूर्वीच अनुग्रह दिला होता. यावेळी दोन दिवस त्यांचा मुक्काम आप्पांकडेच होता आणि हे दोन दिवस आत्मचर्चेत सर्वांचेच अत्यंत आनंदात गेले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.